आज त्यासोबत आपण पुणे शहराच्या आणि पी एम आर रिजन जे आहे म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड आणि पुणे मेट्रोपॉलिटन रिजन या सगळ्या रिजनचा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन याचं एक प्रेझेंटेशन आपण केलेलं आहे हा जो काही कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन आहे हा तीन टप्प्यांमध्ये आहे पुढच्या तीस वर्षाचा विचार करून हा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार करण्यात आलेला आहे जवळपास बावीसशे स्क्वेअर किलोमीटरचा एरिया हा गृहित धरून हा प्लॅन तयार करण्यात आलेला आहे आणि जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये या प्लॅन मध्ये बासष्ट हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे आणि एकूण प्लॅन एक लाख तीस हजार कोटी रुपयाचा प्लॅन आहे जो पुढच्या तीस वर्षामध्ये आपल्याला पूर्णपणे त्या ठिकाणी कार्यान्वित करायचं आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स आहेत ज्यामध्ये मग पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आपली मेट्रो असेल बस सिस्टीम असेल रॅपिड ट्रान्सपोर्ट सिस्टीम असेल सगळ्या पब्लिक ट्रान्सपोर्टचा या ठिकाणी आपण ध्येय काय ठेवलं आहे उद्दिष्ट काय ठेवलं आहे तर पहिल्या टप्प्यामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्टचा जो वापर आहे हा तीस टक्क्यापर्यंत न्यायचा आणि मग तो पन्नास टक्क्यापर्यंत न्यायचा आणि त्याकरता कुठल्याही व्यक्तीला पाचशे मीटर मध्ये एक पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम उपलब्ध झाली पाहिजे अशा प्रकारचं याचं इंटिग्रेशन आणि प्लॅनिंग हे आपण त्याच्यामध्ये तयार केलेलं आहे यासोबत रिंग रोडचं नेटवर्क टनेल्सचं नेटवर्क जे काही आपले आरोबी आहे त्याचं नेटवर्क ग्रेड सेपरेटर्सचं नेटवर्क अशा प्रकारच्या सगळ्या प्लॅनिंगचं एकत्रितपणे हा मोबिलिटी प्लॅन तयार केला आहे या मोबिलिटी प्लॅन मध्ये वेगवेगळ्या स्टेक होल्डरचं काय काम काय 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 आहे पीएमसीने काय करायचं पीसीएमसी नि काय करायचं पीएमआरडीएनी काय करायचं राज्य सरकारने काय करायचं या संदर्भातलं देखील रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज ठरलेल्या आहेत आणि यापुढे कुठलंही इंटरव्हेन्शन कोणीही केलं तरी ते या मोबिलिटी प्लॅनची सुसंगतच त्यांना करावं लागेल अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय यासोबत आज पुणे म्युन्सिपल कमिशनर आणि पुणे पोलीस कमिशनर यांनी पुण्याचं एक प्रेझेंटेशन केलंय ज्याच्यामध्ये शॉर्ट टर्मच्या दृष्टीनं आपल्याला काय इंटरव्हेन्शन करता येतील त्याचा एक प्रयत्न आपण सुरू केलेला आहे आपल्याला माहितीये की साधारणपणे महानगरांमध्ये जी काही ट्रॅव्हलिंगची एव्हरेज स्पीड आहे ही तीस किलोमीटर पर आवर असली पाहिजे पण पुण्यामध्ये ती एकोणीस किलोमीटर केवळ आहे आणि काही असतं ते बारा किलोमीटर पर अवर पर्यंत जाते म्हणून ते ती तीस किलोमीटर पर अवर पर्यंत नेण्याकरता काही इंटरव्हेन्शन्स आज आम्ही प्लॅन केलेले आहेत साधारण डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे इंटरव्हेन्शन्स जे पुणे पोलीस कमिशनरनी आपल्या प्रेझेंटेशनमध्ये आणि पुणे, पुणे म्युनिसिपल कमिशनर कमिशनरने आपल्या प्रेझेंटेशनमध्ये आमच्या समोर ठेवले त्याला आम्ही एक मान्यताही दिलेली आहे हे जर इंटरव्हेन्शन झाले तर टप्प्याटप्प्यानं पुढच्या एक दीड दोन वर्षामध्ये आपल्याला पुण्यातले जे काही चौतीस पस्तीस बॉटल नेक्स आहेत ते आपल्याला दूर करता येतील मिसिंग लिंक जे आहेत आप त्या आपल्याला करता येतील आणि त्याच्यासोबत आपल्याला एटीएमएस जे आपण करतो पाचशे तीन जंक्शनवर त्या एटीएमएस मुळे मोठ्या प्रमाणात प्रेडिक्टिव्ह अशा प्रकारचं सिम्युलेशन मॉडेल आपल्याला तयार करता येईल आणि त्यातनं पुण्यातला ट्रॅफिक हा बऱ्यापैकी आपल्याला स्मूथ करता येईल आणि तीस किलोमीटर पर अवर अशी जी काही पुण्याच्या ट्रॅफिकला आपल्याला गती द्यायची आहे ती गती देता येईल त्यासोबतच पिंपरी चिंचवडचे पोलीस कमिशनर आणि पिंपरी चिंचवडचे जे आयुक्त आहेत महानगरपालिकेचे यांनी तिथलं प्रेझेंटेशन केलंय तुलनेनं पिंपरी चिंचवडचे रस्ते मोठे असल्यामुळे त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे इंटरव्हेंशन आपण सांगितलेले आहेत आणि या सगळ्या भागामध्ये आपल्याला रॅपिड ट्रान्सपोर्ट सिस्टीम ज्या वेगवेगळ्या तयार करता येतील मग त्याच्यामध्ये आर्टिक्युलेटेड बसेस याचं देखील सिस्टीम आपल्याला तयार करावे लागेल एक साधा आपण जर पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये आपल्याला नीट अशा प्रकारची जर बस सिस्टीम उपलब्ध करून द्यायची असेल आज आपल्याकडे दोन हजार बसेस आहेत त्या पुढच्या दोन तीन वर्षामध्ये सहा हजारपर्यंत आपल्याला न्यावे लागतील त्याकरता काय सिस्टीम आपल्याला उभी करता येईल आज त्याच्याकरता निधी हा काही फार मोठी गोष्ट नाही आहे पण आता इलेक्ट्रिक बसेसची आपल्याकडे प्रोडक्शन आणि डिलिव्हरी ही हळू आहे त्यामुळे त्याच्यात काय इंटरव्हेन्शन करता येईल अशा प्रकारचे अनेक जे विषय आहेत या विषयांमध्ये आज चर्चा झालेली आहे त्यात काही सोल्युशन देखील आम्ही काढलेले आहेत मला विश्वास आहे की या सगळ्या गोष्टी जर आपण योग्य प्रकारे केल्या तर पुण्याच्या ट्रॅफिकला आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रेग्युलेट करू शकतो एक अजून महत्वाचा विषय आहे तो म्हणजे कोर पुणे जो एरिया आहे याच्यामध्ये रस्त्या खालचा एरिया हा केवळ सहा टक्के आहे आणि अतिशय छोटे रस्ते आहे त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ट्रॅफिक डिस्पर्सल जे आहे हे करणं फार कठीण आहे किती प्लॅनिंग केलं तरी आणि म्हणून पुणे म्युनिसिपल कमिशनरला आम्ही सांगितलं की पुण्यामध्ये टनेल्सचं एक नेटवर्क त्यांनी ने प्लॅन केलं पाहिजे जेणेकरून पुढच्या काळामध्ये टनेल्सच्या माध्यमातून आपल्याला काही ट्रॅफिक सोल्युशन या ठिकाणी करता येतील आणि तेही काम लवकरात लवकर आपण करू